नमस्कार मित्रांनो, मी नितेश सावंत. तुमचं मी माझ्या यूट्यूब चॅनलवर म्हणजेच भांडुपकर हॅशटॅग नितेशमध्ये तुमचं मी मनापासून स्वागत करतो. तर आज मी आलो आहे भांडूपमधील एक नामवंत मंडळ, म्हणजे त्यांनी पहिलं स्थापना केली उत्कर्ष क्रिडा मंडळ गोविंदा पथक हे आज आलेलो आहे तिथे. तर आपल्याला आज तिथे थर बघायला भेटणार आहेत. तर दरवर्षी ते लोक सात लावतात, पण यावर्षी आठ थराचा त्यांचा ट्राय चालू आहे. तर आज आपण हा पूर्ण तुम्ही हा व्हिडिओ बघा आणि व्हिडिओ आवडल्यास तुम्ही लाईक, सबस्क्राईब.
ती लोक सुट्टीवर आहेत सगळी मुलं, प्रॅक्टिस नाही त्यांची चालू.
जागेवाले की.
हे हात
ए, हात वरती करा, हात वरती करा इकडे. चले मस्त रे.
गणपती बाप्पा हर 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 ओम साई ओम साई ओम साई ओम साई.
मोरया.
गणपती बाप्पा गणपती बाप्पा गणपती बाप्पा गणपती बाप्पा हर हर महादेव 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 हर हर महादेव. ओम साई जय साई ओम साई जय साई. हर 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 ओम साई ओम साई ओम साई ओम साई हर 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 ओम साई ओम साई ओम साई हर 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 हर.